बारामतीमध्ये मविआच्या महिला मेळाव्यामध्ये pratibhapawar सुद्धा सहभागी झाल्या. pratibhapawar या सुप्रियासुळे यांच्या आई आहेत, त्या सुद्धा आपल्याला या मेळाव्यामध्ये सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. बारामतीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यामध्ये pratibhapawar या सुद्धा सहभागी झाल्या. सुप्रियासुळे यांच्या आई सुद्धा या मेळाव्यामध्ये आपल्याला सहभागी असल्याचं दिसलं. बारामतीमध्ये महाविकास आघाडीकडनं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यामध्ये शरद पवार यांच्या पत्नी pratibhapawar या सुद्धा आपल्याला सहभागी असल्याचं दिसलं. एकूणच पवार कुटुंब आपल्याला या निवडणुकीमध्ये सगळ्या या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सामील होताना बघायला मिळते आणि अशातच pratibhapawar ज्या काहीशा राजकारणापासनं राजकीय मंचापासनं अलिप्त राहिलेल्या आहेत त्या सुद्धा आपल्याला आता या मेळाव्यामध्ये सहभागी झाल्याचं दिसलं. ही दृश्य आहेत pratibhapawar यांची. pratibhapawar या महिलांच्या मेळाव्यामध्ये सहभागी झाल्या आहेत. महाविकास आघाडीकडनं आयोजित करण्यात आलेला हा बारामतीमधला मेळावा. बारामतीमध्ये यंदा सुप्रियासुळे विरुद्ध सुनेत्रापवार अशी पवारांच्या घरची लढत आहे आणि त्यामध्ये पवार कुटुंबियांचा सुद्धा या सगळ्या प्रचारामध्ये आपल्याला सहभाग बघायला मिळतोय आणि अशातच pratibhapawar महिला मेळाव्यामध्ये सहभागी झाल्याची दृश्य आपण बघतोय. रोहित पवार सुद्धा आपल्याला त्यांच्या समवेत यामध्ये बघायला मिळत आहेत. शरद पवार यांच्या पत्नी pratibhapawar या महिला मेळाव्यामध्ये सहभागी झाल्या आहेत. बारामतीमधनं त्यांची कन्या सुप्रियासुळे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि या निमित्तानं pratibhapawar आपल्याला या मेळाव्यामध्ये दिसत आहेत.